भुयारी गटार योजना व गॅस पाईपलाईन याकरिता केलेल्या खुदाईमुळे जयसिंगपूर शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. सध्या शहरातील एकही रस्ता वाहतुकीसाठी योग्य राहिलेला नाही. दिवाळीच्या ऐन सणावेळी याचा व्यापारी व नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे कळेनासे झाले आहे. आजच्या पावसामुळे शहरातील संपूर्ण रस्त्यावर पाण्याचे डबके साचले असून चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. नगरपालिका प्रशासनाने यामध्ये त्वरित लक्ष घालून मुरुमीकरण अथवा योग्य ती उपाययोजना करण्याबाबतची मागणी आम आदमी पार्टीचे जयसिंगपूर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांनी केले. यावेळी आम आदमी पार्टीचे शिरोळ तालुका अध्यक्ष श्री नितीन जाधव, जयसिंगपूर शहराध्यक्ष सागर मेहतर, जिल्हा कमिटी सदस्य जयंतीलाल पटेल व प्रमोद भोजे उपस्थित होते.
मी सुदर्शन कदम, आम आदमी पार्टी, जयसिंगपूर. भुयारी गटर योजना व गॅस पाईपलाईन याकरता केलेल्या खुदाईमुळे संपूर्ण जयसिंगपूर शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. सध्या शहरातील एकही रस्ता वाहतुकीसाठी योग्य राहिलेला नाही. दिवाळीच्या ऐन सणामध्ये याचा व्यापारी व नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे कळेनासे झाले आहे. आज जयसिंगपूर शहरामध्ये झालेल्या पावसामुळे शहरातील संपूर्ण रस्त्यावर पावसाच्या पाण्याचे डबके साचले आहे. त्याचबरोबर चिखलाचे प्रचंड साम्राज्य सगळ्या जयसिंगपूरमध्ये पसरले आहे. नगरपालिका प्रशासनाने याबाबतची त्वरित दखल घेऊन तातडीने रस्त्यावर मुर्मीकरण अथवा पाण्याचा योग्य निचरा होण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची अत्यंत आवश्यकता आहे.